श्लोक सतरावा. तद्बुद्धयस्तदात्मान तन्निष्ठास्तत्परायणाः गच्छन्त्य पुनरावृत्ती ज्ञाननिर्धूतकल्मषाः कल्मषः. अर्थ, त्या परमात्म तत्वात ज्यांची बुद्धी रमली, त्यातच ज्यांचा आत्मा रंगला, त्यावरच ज्यांची निष्ठा स्थिर झाली व त्यातच ज्यांचे चित्त एकाग्र झाले, त्यांचे पाप या ज्ञानानेच धुतले जाते व ते जन्ममरणाच्या भोवऱ्यात सापडत नाहीत, असं भगवंत अर्जुनाला सांगत आहेत. विवरण. ज्ञानाने अज्ञानाचा नाश झाल्यावर परमपदाचे दर्शन होते व तेथेच वृत्ती तल्लीन होते, असे मागील श्लोकात भगवंताने सांगितले आहे. <clears throat> अशा माणसाची बुद्धी तेथेच रमते, त्याच ठिकाणी त्याची निष्ठा स्थिर होते व चित्त एकाग्र झाल्याने त्याचे पाप नाहीसे होते, जन्ममरणाचा फेरा चुकतो, असे या श्लोकात भगवंत सांगत आहेत. निश्चय करणाऱ्या बुद्धी करणाऱ्या वृत्तीचे नाव बुद्धी आहे. त्यांना ज्ञानामुळे परमतत्व कळते. ते लोक आपली बुद्धी तेथेच स्थिर करतात, ती तद्रूप होते. मग ते परमात्म तत्वाला आत्मसात करून त्यात मिसळून जातात. निष्ठा म्हणजे नीटपणे स्थापित होणे. तत्परायण, तत् अधिक पर अधिक अयन. अयन म्हणजे मार्ग, पर म्हणजे श्रेष्ठ. त्या तत्वाशिवाय दुसरा श्रेष्ठ मार्ग नाही. म्हणजेच एका परमतत्वाशिवाय अन्य कोणत्याही विषयाचे मागे ते ज्ञानी लोक कधी जात नाहीत. ज्ञानामुळे त्यांचे दोष पापे धुतली जातात. ज्ञानामुळेच माणूस निर्मळ मनाचा होतो. येथे वाईट वृत्ती अथवा पाप राहूच शकत नाही. म्हणूनच त्यांना पुनरावृत्ती म्हणजे पुन्हा जन्म येत नाही. तद्बुद्धया बुद्धी तद्रूप होणे, तदात्माना मन तद्रूप होणे. आत्मन म्हणजे मन. येथे मन व बुद्धी दोन्ही तद्रूप होतात असे सांगितले आहे. काही वेळा माणसाचे बुद्धीला पटते पण मनाला पटत नाही, किंवा मनाला पटते पण ते बुद्धीला पटत नाही. पण मन व बुद्धी दोन्ही परमात्म परमात्म तत्वाशी एकरूप झाली तरच जन्ममरण टळते. कारण बुद्धीचे ठिकाणी परमात्म तत्वाचा निश्चय होतो, तेव्हा मन सुद्धा त्याचेच चिंतन करत असते, त्याचा म्हणजे परमात्म तत्वाचा अनुभव घेत असते. तन्निष्ठ कायम एका तत्वात राहणे, तेथेच स्थित असणे. तत्परायण म्हणजे बरोबर जाणे, जसे पतिपरायण पतीबरोबर सतत जाणे, त्याच तत्वात सातत्याने राहिले की देहबुद्धी अहंकार नाहीसा होतो.
आपण त्या परब्रह्माशी एकरूप होतो. ज्ञान निर्धूत कल्मषाः. सत असतच्या विवेकाची वास्तविक जागृती झाल्यावर असतची संपूर्णपणे निवृत्ती होते. असतच्या संबंधाने पापपुण्याचे दोष निर्माण होतात व मनुष्य बंधनात अडकतो. असतशी संपूर्ण विच्छेद झाल्यावर म्हणजे ते नाहीसे झाल्यावर पापपुण्य समाप्त होतात व जन्ममरणाचा फेरा चुकतो. अपन अपुनरावृत्ती गच्छती. जन्ममरणरूपी परिभ्रमण करण्याच्या दुःखातून तो मुक्त होतो. चक्रवत परिभ्रमण किंवा पुनरावृत्ती म्हणजे पुनर्जन्म असा एक अर्थ आहे. शिवाय सुखदुःखाचे चक्र असाही एक अर्थ आहे. संसारात हे चक्र सातत्याने सुरूच असते. मात्र मन व बुद्धी दोन्ही परमात्ममय झाली तर ही सुखदुःखे माणसाला बाधा करत नाहीत असे भगवंत सांगत आहेत. इथे आपण थांबूया.